आता आपण जे जी प्रभाग रचना आहे ते आम्ही प्रारूप आम्ही अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटला सबमिट केले, त्याच्याकडून ते जो राज्य निवडणूक आहे का त्यांच्याकडे जाईल, त्यांच्याकडून त्याला मग ते मंजुरी मिळेल आणि त्यानंतर मग आमच्याकडे पब्लिकेशन आमच्या नोटीस बोर्डवर लागेल, वेबसाईटवर लागेल आणि त्यानंतर ते आमच्याकडं आम्ही इथं काउंटर ओपन करून देऊ या ठिकाणी ऑब्जेक्शन त्याच्या संदर्भात रिसीव्ह करण्यासाठी. तर साधारणतः किती दिवसाचा पिरियड आहे आपला तो ऑब्जेक्शन? सात दिवसाचा काहीतरी आहे, सात दिवसाचं ऑब्जेक्शन आहे ते घेऊ आणि त्यानंतर त्याच्या सुनावणी जिल्हाधिकारी साहेबांकडे होतील आणि त्यानंतर स मग ते आमचं पण म्हणणं ऐकून घेतात.
सात दिवसाचं.
त्यानंतर मग त्याच्यावर काय जर बदल असेल तर बदल करून मग आम्ही ते साधारणतः जो शासनानं जसा जो आपल्याला ड्युरेशन दिलं आहे त्या फॉर्मॅटमध्ये आम्ही ते शासनाला सादर करू.
लोकांना हे नकाशे, प्रभाग रचनेचे नकाशे कुठे आणि कसे बघायला मिळतील?
आमच्याला आमच्या नोटीस बोर्डवर लागतील ते, आमच्या महापालिकेच्या नोटीस बोर्डवर लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं वेबसाईटवर, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं की वेबसाईटवर सगळ्यांना अवेलेबल राहील ते.
महापालिकेच्या प्रभाग.
त्यामुळे कुठल्याही नागरिकाला आम्ही ते आणि ते लिंक आम्ही जेव्हा ते पब्लिश होणार आहे जे प्रेस नोट पण जारी करू, जे वेब लिंक पण जाहीर करू की आम्ही कुठं असणार आहे. त्यामुळे घर बसल्यासुद्धा कुठलाही नागरिक बघू शकतो आणि आमच्याकडे जे नकाश नोटीस बोर्ड असेल तिथं आपण डिस्प्ले करू ते.
सर, शहरातले जे आपले काही भागात आहे ना, ड्रेनेजचे झाकणं असं उघडलेले आहे, तिथून गटरीचं पाणी जात आहे.
चला, हां,
त्या ठिकाणी व्यवस्था बरेचशा पावसामुळं त्या ठिकाणी पूर्ण ड्रेनेजचं पाणी रस्त्यावर येत आहे,
ते.
बरं.
अशी परिस्थिती आहे सध्या पावसामुळं. तर त्या ठिकाणी.
पालकमंत्री नुकतेच महापालिकेत येऊन गेले. नेमकं आढावा बैठकीत काय झालं?
साधारणतः मागच्या शनिवारी माननीय पालकमंत्री महोदयांनी आमच्या महापालिकेच्या वेगवेगळ्या विषयावर चर्चा केली. तर प्राधान्याने जे मेजॉरिटी चर्चा झाली ती आपलं जे स्वच्छता आणि माननीय पालकमंत्री महोदयांनी माझे सोलापूर स्वच्छ सोलापूर आणि सुंदर सोलापूर एक असं अभियान पुढच्या एक वर्षासाठी जसं आपल्या पंधरा वर्षाच्या भाषणात सुद्धा त्यांनी नमूद केलं होतं आणि मुख्यमंत्री महोदयांच्या समोरसुद्धा हा मुद्दा त्यांनी मांडला. आणि त्यासाठी आम्हाला सुरुवातीला त्याचं प्लॅनिंग करून कशा पद्धतीनं त्याचे कुणाला कुठली जबाबदारी देणार, ए एरिया वाईज त्याचं डिव्हिजन कसं करणार आणि तुम्हाला कुठल्या निधीची आवश्यकता आहे, कुठल्या इक्विपमेंटची आवश्यकता आहे, याचा आराखडा बनवण्यासाठी आम्हाला साधारणतः आठ ते दहा दिवसाचा वेळ दिलेला आहे. साधारणतः आठवड्यात मी बैठक घेतली, त्यानंतर आता उद्या परवासुद्धा त्यासाठी आम्ही कमिटी गठीत केलेली आहे. त्यात रवी पवार साहेब त्याचे अध्यक्ष आहेत, कारंजे साहेब त्याचे सहअध्यक्ष आहेत आणि सर्वच आमचे एच ओ डी त्याचे मेंबर आहेत. तर साधारणतः सर्व अधिकाऱ्यांना जबाबदारी वाटप करून आपल्याला म्हणजे शहर शहर स्वच्छ आणि सुंदर दिसण्यासाठी काय काय उपाययोजना होते सर्व, म्हणजे त्यामध्ये बांधकाम विभागाला रस्त्यांची कारवाई आली, त्या उद्यान विभागाची झाड असेल, वृक्ष लागवड असेल, जे वाढलेलं गवत आहे ते काढून टाकण्याचं, अशा संपूर्ण ज्याच्यामुळे आपल्याला शहराला एक आटोपशीरपणा, उघड्यावर पडलेले बरेचसे मातीचे ढिगारे आहेत ते काढणं असेल, अशा वेगवेगळ्या ज्या बाबी आहेत त्याच्यासाठी आम्ही आराखडा बनवत आहोत. तर साधारणतः पुढच्या सोमवारपासून किंवा मंगळवारपासून आम्ही ते ॲक्च्युली त्याची स्टडी करणार आहोत की कुठं कुठं काय काय दिसतंय, अस्ताव्यस्तपणा कशामुळे आलेला आहे, तर ते स्टडी रेकॉर्डवर घेऊ आणि त्यानंतर मग टप्प्याटप्प्याने कारवाई, त्या त्यासाठी जे काय आवश्यक आम्हाला निधी लागणार आहे, काही थोडंफार मशिनरी लागणार आहेत, त्यासाठी लागेल तेवढा निधी आम्हाला उपलब्ध करून देतील अशी आम्हाला सूचना माननीय पालकमंत्री महोदयांनी दिलेली आहे. तर ती प्रामुख्याने त्याच गोष्टीवर चर्चा झाली आणि थोडंफार आमचे जे आठशे ब्याण्णव कोटीचा आराखडा जो आहे तो जस्ट ओझरता डिस्कस झाला.
आणि बाकी बरेचसे विषय होते, परंतु आणि पालकमंत्री महोदयांना वेळ नसल्यामुळे त्यांनी मग इतर विषय नंतर याला वेळ देण्यासाठी झाले. त्यामुळे त्या प्रामुख्यानं जी मेजर जी चर्चा झाली, जवळजवळ तासभर चर्चा झाली, ती त्यांनी आमची अडचणी काय आहेत आणि त्यांचे सजेशन काय आहेत, ते प्रामुख्यानं घनकचरा विभाग, ते शहरात असलेले जी व्ही पी किंवा कचऱ्याचे पडणारे ढीग, आमचे आम्ही आम्ही प्रेझेंटेशन दिले, आमच्या काय काय इश्यूज आहेत, आमची यंत्रणा कशी आहे, ते कसे काम करते, त्यांनी आम्हाला सूचना दिली. तर प्रामुख्याने तोच मुद्दा डिटेलमध्ये झाला आणि इतर मुद्द्यासाठी अजून ते पुन्हा पुढच्या आम्हाला काही अर्धा दिवसात वेळ देऊन पुन्हा येणार
सर, क- कचरा व्यवस्थापनासाठी खास काही निधी आला आहे आपल्याकडे? कशी प- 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 पूर्तता झाली आहे निधीची?
अठरा कोटी अठरा कोटी.
आहेत. हां, त्याच्यामध्ये आपल्याकडे शासनाकडून जे आलेलं आहे त्याच्यामध्ये आपण ट्रान्सफर स्टेशन आणि जवळजवळ अठरा कोटीचा निधी आहे, त्याच्यामध्ये ट्रान्सफर स्टेशन आहेत, दोन ट्रान्सफर स्टेशन आहेत आणि काही मशिनरीज आहेत. तर त्या मशिनरीज आणि ह्यासाठी लवकरच आम्हाला प्रशासकीय मान्यता आम्ही प्राप्त झालेली आहे, लवकरच पुढील प्रक्रिया करून आम्ही ती करू. त्याच्यामध्ये मुख्यत्वे म्हणजे शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ठिकाणी ट्रान्सफर स्टेशन नाही आहेत त्यामुळे घंटागाडी येऊन त्या ठिकाणी आपल्याला जे आर सी आणि हुकलोडर जे लागतात ते सुद्धा आहे आणि ट्रान्सफर स्टेशनची एस्टॅब्लिशमेंट जी आहे दोन ठिकाणी आपण करत आहोत. आणि घनकचराचं जे वर्गीकरण वगैरे आहे त्यासाठी आवश्यक असणारे जे यंत्रणा आहे त्यासाठी निधी प्राप्त
सर, मोकाट जनावरीसाठी मोकाट जनावर जे काम करते
आहे. त्याच्यामध्ये जी मोकाट जनावर आहेत त्यापूर्वी आपण सर्व जे पशुपालक आहेत त्यांची बैठक एक महिन्यापूर्वी घेतली होती. त्यात त्यांची सूचना आली की जे बऱ्याच आम्ही काय होतं की यापूर्वी गोशाळामध्येच डायरेक्टली ते जमा करत होतो, कारण त्याचा उद्देश असा होता की जे ज्यांच्याकडे इयर टॅगिंग वगैरे नसतं ती जनावर आपल्याला आयडेंटिफाय होत नाही, त्यामुळं बऱ्याच लोकांना होतं की त्याचा मिसयूज होऊन दुसरे कुठले तरी लोक घेऊन त्याचा गैरवापर झाल्याचं आम्हाला लक्षात आलं, त्यामुळे आम्ही ते गोशाळांना दिलं होतं. पण त्यानंतर आता मग जे शासनाची जी वेबसाईटवर जे इयर टॅगिंग असतं त्याच्यामध्ये जे मालकाचं नाव कळतं, जनावराचं नाव कळतं, अंदाजे वय वगैरे कळतं, त्यामुळे आम्ही मालकांना पण कळावं आणि त्यांना ते जरब पण राहील, त्यामुळे ते त्यांना दोन टप्प्यामध्ये त्यांना दंड करणार आहे आणि तिसऱ्यांदा जर व्हायोलेशन झालं तर ते जप्त करून ते गोशाळेत जमा करणार.
आणि गणेशोत्सवासाठी सध्याला काय तयारी चालू आहे?
आणि कुत्र्याच्या बाबतीत जे जसं सांगितलं होतं आपल्याकडं संख्या मोठी आहे, त्यासाठी आवश्यक असताना ती जी कॅपॅसिटी वाढवणे ते आम्ही मागं सूचना दिले आहे त्यांना ॲडिशनल पिंजरे आणि ते एक दोन रूम जे आमचे जे सध्याची जागा आहे ज्या ठिकाणी आम्ही ते चौथरा नाक्यावर पुण्याला करत आहोत, पुण्याचा चौथरा नाका पुणे रोडला, तिथं ॲडिशनल एक पाच पंचवीस अजून म्हणजे डेली रोज त्यांचं पन्नासवरून ती क्षमता जी ऑपरेशनची क्षमता आहे, परंतु आपली संख्या मोठी असल्यामुळे आपल्याला थोडं अडचण जात आहे. तर जसं बघू आता समजा सुप्रीम कोर्टाने काय गाईडलाईन दिल्या तर आपल्याला तसं काय करता असेल तर आपण पण बघूया. त्या सध्या जी काही चाललेली आहे ती त्याला अजून वाढवून, परंतु आम्हाला पण माहिती की कारण ते आमचे डेली जरी पंचवीस पन्नास जरी ऑपरेशन होत असले तरी संख्या मोठी असल्यामुळे त्यावरती जो काही व्हिजिबल इम्पॅक्ट आहे तो सध्या करणं आम्हाला पण अवघड जात आहे. आणि इतरही आणि त्याचा आर्थिक पण इम्पॅक्ट आहे त्याचा. दर महिन्याला साधारणतः ते चौदा पंधरा लाखाचं बिल होतं, दरवर्षी आम्हाला जवळजवळ एक कोटीचं बिल आहे ते आम्हाला ते रेबीचं व्हॅक्सिनेशन आहे तर त्याच्यासाठी जातं, म्हणजे त्याला तर तो आर्थिक अँगलसुद्धा आहे. त्यामुळे जे शक्य जेवढं शक्य आम्हाला आम्हाला प्रशासकीयदृष्ट्या आम्ही ती ए बी सी आपण ज्याला म्हणतो ॲनिमल बर्थ कंट्रोलचं जे आहे ते करण्यासाठी वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
हो. सर.